Shrigonda येथील संत शेख मोहम्मद महाराज देवस्थानच्या वक्फ नोंदणीवरून अमीन शेख आणि गोपाळराव मोटे यांच्यात वाद निर्माण झालाय. ट्रस्टच्या नावात बदल, नोंदणी क्रमांकात गोंधळ तर हेतुपुरस्सर दिशाभूल करण्याचा संत शेख मोहम्मद महाराज यांच्या वंशजांवर आरोप होतोय. निवेदनातील चुकीच्या तपशिलावरून दिशाभूल होत असल्याचा आरोप झाला असून वातावरण संवेदनशील बनलंय. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा येथील संत शेख मोहम्मद बाबा दर्गा ट्रस्ट आणि त्याच्या वक्फ बोर्डातील नोंदणीबाबत सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. ट्रस्टचे अध्यक्ष आणि संत शेख मोहम्मद यांचे तथाकथित वंशज अमीन शेख यांनी बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन सादर केलं. त्यात त्यांनी शेख मोहम्मद बाबा दर्गा ट्रस्टची वक्फ बोर्डाकडील नोंदणी रद्द करण्याची मागणी केली. त्यांनी दावा केला की maharashtra सरकारने वक्फ बोर्डाकडे धार्मिक स्थळांचं हस्तांतरण करण्याबाबत परिपत्रक जारी केलंय, मात्र हे परिपत्रक फक्त मुस्लिम धार्मिक स्थळांसाठी लागू आहे आणि संत शेख मोहम्मद महाराज यांच्या देवस्थानला ते लागू होत नाही. यावरून यात्रा समितीचे अध्यक्ष गोपाळराव मोटे यांनी अमीन शेख यांचं निवेदन दिशाभूल करणारं असल्याचा आरोप केलाय. गोपाळराव मोटे यांनी अमीन शेख यांच्यावर एका पत्रकाद्वारे गंभीर आरोप केले. अमीन शेख यांनी धर्मादाय आयुक्त कार्यालयात नोंदणीकृत असलेल्या मोहम्मद बुवा देवस्थान मठ या नावात बदल करून ते शेख मोहम्मद बाबा दर्गा ट्रस्ट असं केलं. हा बदल हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या संत शेख मोहम्मद महाराज यांच्या इतिहासाला धक्का लावणारा आहे. तर मोटे यांनी असा दावा केलाय की अमीन शेख यांनी संत शेख मोहम्मद यांना केवळ मुस्लिम धर्मापुरते मर्यादित करण्याच्या हेतूनं ट्रस्टच्या घटनेत बदल केले आणि जाणीवपूर्वक वक्फ बोर्डाकडे नोंदणी केली. तर निवेदनात मोटे यांनी पुढे नमूद केले, अमीन शेख यांनी निवेदन देताना ट्रस्टच्या अधिकृत लेटरहेड किंवा रबरी शिक्क्याचा वापर न करता साध्या कागदावर केवळ स्वतःच्या सहीसह निवेदन सादर केले, ज्यामुळे त्यांचा दिशाभूल करण्याचा हेतू स्पष्ट होतोय. तर दुसरीकडे अमीन शेख यांनी वक्फ नोंदणी रद्द करण्यासाठी प्रामाणिकपणे पावलं उचलल्याचा दावा केलाय. त्यांनी सांगितलं की नवीन वक्फ सुधारणा कायदा दोन हजार पंचवीस नुसार वक्फ बोर्डासंबंधी निर्णय घेण्याचे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. त्यांनी सर्व आवश्यक कागदपत्रांसह वक्फ नोंदणी रद्द करण्याचा प्रस्ताव सादर केलाय. या प्रक्रियेला पाठबळ देण्यासाठी आमदार विक्रम पाचपुते यांनी स्वतः हा प्रस्ताव मुख्यमंत्र्यांकडे पाठवला. अमीन शेख यांनी समाजात गैरसमज पसरवू नये असं आवाहन देखील करण्यात आलंय. Bureau report, news today twenty four, Shrigonda, Ahilyanagar.